राज्यातील अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, कृषी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीच्या MHT CETचा प्रवेश परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. या परीक्षेत PCM ग्रुपमध्ये 20 जणांनी तर PCB ग्रुपमधून 17 अशा एकूण 37 जणांनी 100 पैकी 100 गुण मिळवलेले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत 100 पर्सेंटाईल मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या यंदा 9ने वाढलेली आहे. अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, कृषी CETचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. त्यात 37 विद्यार्थ्यांना 100% मार्क्स मिळालेले आहेत. PCB PCM ग्रुपमध्ये मुंबईतल्या 7 जणांना 100% मार्क्स मिळालेले आहेत, तर OBC प्रवर्गातून 6 विद्यार्थ्यांना 100% मार्क्स मिळाले आहेत. PCM मध्ये OBCच्या 2 विद्यार्थ्यांना 100% गुण प्राप्त झालेत. अनुसूचित जातीमधून दोघांनी 99.99% मार्क्स मिळवलेले आहेत. अनुसूचित जातीमधून 99.97% तर 99.99% मार्क्स मिळवणारे दोघे जण आहेत. PCM ग्रुपमध्ये 20 जणांनी तर PCB ग्रुपमधून 17 अशा एकूण 37 जणांना 100% गुण प्राप्त झालेले आहेत.